स्वागत आहे तुमचं आपल्या Prashant Technical या यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे गणेशोत्सव निमंत्रण पत्रिका तुमच्या मोबाईलमध्ये एकदम सोप्या पद्धतीमध्ये बनवू शकता. तर यासाठी लागणारे जे काही मटेरियल असेल त्याची लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून फाईल आहे ती तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायची आहे, डिकॉम्प्रेस करायची आहे. त्यासाठी पासवर्ड लागेल. पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्येच कुठेही तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ येतो पूर्ण पाहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. फाईल डाउनलोड केल्यानंतर ती तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये, तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जो किंवा फाईल मॅनेजर असेल तर डाउनलोड फोल्डर असेल त्या डाउनलोड फोल्डरमध्ये फाईल आहे ती अशा प्रकारे दिसून जाईल. PT Ganesh उत्सव निमंत्रण 01.zip आहे. तर ही झीप फाईल आहे तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट करायची किंवा डिकॉम्प्रेस करायची. डिकॉम्प्रेस करण्यासाठी तुम्हाला याची फाईल आहे त्या फाईलवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर एक्स्ट्रॅक्ट here आलेलं आहे. एक्स्ट्रॅक्ट हेअरच करायचे आहे, तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जो काही पासवर्ड आहे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिलेला आहे आपण तो व्हिडिओमधला पासवर्ड आहे तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि तिथं ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे फाईल आहे ती फिनिश एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे. एक्स्ट्रॅक्ट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता वरती PT Ganesh उत्सव निमंत्रण 01 अशा प्रकारे फोल्डर येथे तयार होईल. त्यामध्ये तुम्हाला इथं वरतीच पहिल्यांदा एक दिसून जाईल की .plp ही जी काय .plp file आहे ती आपण पिक्सेल लॅबमध्ये ॲड करून तिला एडिट करणार आहे. आणि जे काय तुम्हाला खाली दिलेलं आहे PNG material दिलेलं आहे, त्या PNGचा वापर करून तुम्ही सुद्धा त्याची पत्रिका ती बनवू शकता. तर आपण जे काही PNG PLP file वापरून आहे ती एडिट करणार आहोत. निमंत्रण पत्रिका बनवण्यासाठी तुम्हाला पिक्सेल लॅब ॲप हे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्यानंतर त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इन्स्टॉल जे काही इंटरफेस आहे त्याचा दिसून जाईल. तर यामध्ये जी आपण फाईल एक्स्ट्रॅक्ट केली त्यामध्ये .plp add करायची. ॲड करण्यासाठी काही प्रोसेस आहे. तर वरती तुम्हाला 3 डॉट दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ओपन .plpचं एक ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा एक न्यू विंडो ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला वरती एक .plpचं एक ऑप्शन दिसून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन जे काही विंडो होईल ते फाईल मॅनेजरचा विंडो ओपन होईल. तर जिथं तुम्हाला जे फाईल आपण तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेले आहे ते फाईलचं फोल्डरचं लोकेशन आहे तुम्हाला इथं दिसून जाईल, ते सर्च करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं दिसतंय आपल्याला फोल्डर दिसतंय, तर PT Ganesh उत्सव निमंत्रण 01. तर हे जे काय फोल्डर आहे त्या फोल्डरला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे PLP file आहे ती दिसून जाईल. जर तुमच्या पिक्सल लॅबमध्ये ही PLP file .plp file इथं दिसत नसेल तर तुम्ही मला मेसेज करायचा आहे. जे काय तुम्ही किंवा जे ओल्ड व्हर्जन आहे पिक्सल लॅबचं ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओल्ड व्हर्जन जे काही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे, तर जी काय PLP file आहे ती दिसून जाईल. किंवा तुम्ही मला मेसेज करू शकता, जी काय मी त्याची लिंक आहे तुम्हाला देईल, ते इन्स्टॉल करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे इथं PT Ganesh उत्सव निमंत्रण 01 फाईल आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे एक ओपन ॲडचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जी काही फाईल आहे ती आपल्या बॅक साईडला बॅन डिझाईन आहे ती ॲड झालेली आहे. त्यासाठी बॅकचं बटन आहे ते प्रेस करा. तर अशा प्रकारे आपली डिझाईन आहे जी काही निमंत्रण पत्रिका आहे ती याच्यामध्ये ॲड झालेली आहे. ॲड झाल्यानंतर तुम्हाला यामध्ये एडिटिंग करायचं असते. एडिटिंग काय करायचं आहे तर आपणास कळविण्याचा आनंद होत आहे दरवर्षीप्रमाणे. समजा इथं जे काही डेट तर आपली फिक्स आहे डेट, तर जे काय तुमचं इथं आगमन 10 दिवसांसाठी असेल, आपल्याला घराचा पत्ता चेंज करायचा आहे, निमंत्रक चेंज करायचा आहे, तर जो काय तुम्हाला टेक्स्ट चेंज करायचा आहे त्या टेक्स्टवर एकदम क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एच्या ऑप्शनवर यायचं आहे खाली.
खाली आल्यानंतर पुन्हा एडिटवर क्लिक करा. एडिटवर क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता जेवढं काही आपण याचं टेक्स्ट टाईप केलेलं तो इथं दिसून जाईल. तर इथं आपण 10 दिवसासाठी ठेवलेला आहे. तुम्ही इथं क्लिक करायचं आहे जे 10च्या तिथं आणि तुम्हाला बॅकस्पेस करायचं आहे. कीबोर्ड जो काय असेल तुमचा मराठी करून घ्यायचा आहे. तुम्ही इथं 7 दिवसांसाठी करू शकता किंवा 3 दिवसासाठी करू शकता. अशा प्रकारे टाईप करून घेतल्यानंतर फक्त तुम्हाला इथं काय करायचं आहे, ओके करायचं आहे. जर तुम्हाला यामध्ये ॲड करायचं असेल ते बी ॲड करू शकता. आणि इथं जे काय टाईप केल्यानंतर तुम्हाला इथं वरती ओके करा. ओके केल्यानंतर अशा प्रकारे जो काय टेक्स्ट आहे तो दिसून जाईल. तर टेक्स्टची साईज जास्त होत असेल तर इथं तुम्हाला एक डॉट दिलेला आहे, तर डॉटवर क्लिक करून तुम्ही टेक्स्टची साईज आहे ती कमी जास्त करून घेऊ शकता. जर तुम्हाला टेक्स्टचा कलर चेंज करायचा असेल तो सुद्धा करू शकता. टेक्स्टवर क्लिक करायचं आहे, एच ऑप्शनवरच असेल तर इथं कलरचे एक ऑप्शन दिलेलं आहे, त्या कलरच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही तुम्हाला जो काय आवडेल कलर आहे तो तुम्ही यामध्ये चेंज करून घेऊ शकता आणि ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर परत जर काय तुमचा पत्ता असेल, राहण्याचं जे काय ठिकाण असेल त्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं एच्या ऑप्शनवर यायचं आहे, पुन्हा एडिटवर क्लिक करा, खाली इकडे एडिटवर क्लिक करायचं आहे, साईडला यायचं आहे, एडिटवर क्लिक करा. जो काय पत्ता असेल तुम्हाला इथं आपण इथं सगळा जो पत्ता इथून डिलीट करणार आहोत. आणि जो काय तुमचा पत्ता असेल तर तो तुम्ही अशा प्रकारे टाईप करून घेऊ शकता आणि त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जो काय पत्ता तुमचा इथं येऊन जाईल. तर पत्त्याची जर जास्त साईज असेल तर इथं तो डॉट दिलेला आहे, तर डॉटवर क्लिक करून कमी जास्त साईज आहे ती करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जे काही निमंत्रक असेल ते इथं क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत तशीच प्रोसेस आहे, तुम्हाला एडिटवर क्लिक करायचं आहे. एडिटवर क्लिक केल्यानंतर इथं फक्त तुम्हाला कदमच्या जागी तुमचं जे काही परिवाराचं नाव असेल ते तुम्हाला इथं नाव येते, अशा प्रकारे तुम्ही टाईप करून घेऊ शकता आणि त्याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर जे काही टेक्स्टची साईज जर कमी जास्त करायची असेल तर तुम्हाला तीच इथं कमी जास्त अशा प्रकारे करू शकता. आणि जे काही टेक्स्ट जर साईज सेंटरला घ्यायचं असेल तर टेक्स्टवर क्लिक करा. टेक्स्टच्या इथं त्याचे काय रिलेटिव्ह पोझिशन आहे त्याच्यावर क्लिक करून सेंटरचा टेक्स्ट येतो अशा प्रकारे घेऊ शकता. तर इथं आपण जे काही गणपती बाप्पाचं जे काही इमेज वापरलेली PNG image आहे क्रॉप केलेली ती तुम्हाला चेंज करायचं असेल तर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. गणपती बाप्पाच्या इथे लेअरचं एक ऑप्शन दिलेलं आहे त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं एक जे काय आपल्या गणपती बाप्पाचं जे काय फोटो आहे त्याच्यावर तुम्हाला हाईड करायचं आहे. हाईड केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर PNG मटेरियलचं जे काय गणपती बाप्पाचा जर फोटो असेल तुमच्या तर ते ॲड करण्यासाठी तुम्हाला वरती प्लसचे चिन्ह दिले आहे त्याच्यावर क्लिक करा. फ्रॉम गॅलरीवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरीवर क्लिक केल्यानंतर जे काय तुम्ही क्रॉप केलेला फोटो असेल तर तो फोटो तुम्ही ह्यामध्ये ॲड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे फोटो येतो ॲड करून घेतल्यानंतर इथं फोटो दिसेल तुम्हाला, त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं राईट क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे जी काही फोटोची साईज आहे ती कमी करण्यासाठी इथं डॉट दिलेलं आहे, डॉटवर क्लिक करून फोटोची साईज आहे ती कमी जास्त करून घेऊ शकता आणि अशा प्रकारे इथं फोटो येतो ॲडजस्ट करून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाचा फोटोसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता. तुमच्याकडे असेल असा क्रॉप केलेला फोटो तो सुद्धा ॲड करू शकता किंवा तोच फोटो तुम्ही ठेवू शकता. तरी तुमची सर्व प्रकारची अशा प्रकारची निमंत्रण पत्रिका तयार झाल्यानंतर तुम्हालाही सेव्ह करायची आहे. सेव्ह करण्यासाठी तुम्हाला वरती एक सेव्हचं ऑप्शन दिलेलं आहे, त्याच्यावर क्लिक करा. सेव्ह ॲज इमेजवर क्लिक करायचं आहे आणि त्याची काय कस्टम असेल कस्टमच्या जागी तुम्हाला फक्त इथं अल्ट्रा करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही जी काही आपली आमंत्रण पत्रिका आहे तुमच्या मोबाईलमध्ये बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर तुम्हाला जे काही अडचण येत असेल तुम्ही डायरेक्ट इंस्टाग्रामला फॉलो करून मला मेसेज करू शकता. जेवढ्या काही लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या.